लीला सेवा मंडळ समस्त गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. भक्त हो, यंदाच्या 16व्या वर्षी आपणासमोर सादर करीत आहोत एक समाज प्रबोधनपर देखावा. काय चाललंय या गोजिरवाण्या घरात?
Wish you happy birthday Ronnie.
Yay, happy birthday, happy birthday.
Thank you, thank you.
Yay.
<laughs> Thank you Parth, Shefali, thank you. ए, माझ्या बर्थडेची पार्टी आहे, सगळे फ्रेंड्स येणार आहेत, तुम्ही पण यायलाच पाहिजे. ए पार्थ, तू पण यायला पाहिजे.
Wow.
हा.
ए नाही नाही, अरे रॉनी, मला खरंच खरंच नाही जमणार. अरे 2 दिवसांवर आपली एक्झाम आहे ना.
अरे
Oh, come on, Parth. अरे मुलगा असून अशी कारणं देतोस. Enjoy your life यार.
अरे बघ ना यार, अरे पार्थ, अरे एक्झाम तर होतच राहणार यार.
मग काय? मग काय?
अरे म्हणजे मला काय माहित ना, तू आज जीबी पब मध्ये पाहिजे, जोरदार पार्टी होणार आपली.
येस.
तू आलं नाही तर दोस्तीच तुटेल बघ आपली. हा.
ए हो, खरंय खरंय.
ए शेफाली, तू हिला घेऊन ये, याला घेऊन ये.
ए हो, नक्की पक्का.
अरे
दम मारो दम, रुक जाए हम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम.
एन्जॉय पार्टी मस्त झाली की नाही? चलो Shefali, bye bye.
Bye guys.
Bye bye.
ए तू कुठे झाला? तुला सोडतो हॉस्टेलवर सोडतो, तुला
हा? ए, नको नको, अरे अरे आपण नशेमध्ये आहोत. चल आपण ओलाने जाऊया, चल ओलाने.
बोला.
हा?
अरे बोला कशाला, कुछ नहीं होता यार. चल, पुलिस वाला अपने को पकड़ भी नहीं सकता. मेरे पापा के ऊपर तक पहचान है, पता है ना तेरे को? अरे चल यार, चल, अरे चल.
गाडी चालव. अरे
चला रे, बसवा त्या दोघांना गाडीत.
चले चाल.
पाटील, या दोघांना ड्रंक अँड ड्राईव्ह आणि हिट अँड रनची केस लाव.
हा.
दोघांची डेथ झाली ऑन the spot.
Saheb, Saheb please, हो प्लीज मला सोडा ना. हा, अहो मी काहीच नाही केलंय.
काहीच केलं नाही हा? अरे काल ऍक्सिडेंट केला दारू पिऊन आणि तो काहीच केलं नाही. FIR file झालाय, आता जे काय होईल ना ते कोर्टात होईल. हा?
आजोबा, तुम्ही आलात? बाबा नाही आले?
आधी पहिले घरी चल, नंतर बोलूयात.
अहो पण आजोबा.
मी सांगतो ना, यात माझी काही चूकच नाहीये. मी फक्त रोहिणीच्या बर्थडे पार्टीला गेलो होतो, बस एवढंच आजोबा.
पण तू दारू प्यायला होतास ना?
पण आजोबा, मी हे नेहमी नाही करत हो. माझ्याकडून चूक झाली.
चूक झाली? अरे बोलताना लाज कशी वाटत नाही तुला? अरे तुझ्या शिक्षणासाठी आई बाबा रात्रंदिवस मेहनत करतायत. त्यांची परिस्थिती नसतानाही तुला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन दिली, चांगल्या हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय करून दिली. अरे आज तू त्यांच्या स्वप्नाची राख रांगोळी केलीस रे, राख रांगोळी केलीस. तुझ्यामुळे मला पहिल्यांदा आयुष्यात या पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली. अरे आपल्या घराण्याचं नाव पार मातीत मिसळवलंस रे, मातीत मिळवलंस.
आजोबा, खरंच माझी चूक झाली, मला माफ करा. मी यापुढे असं नाही वागणार. अभ्यासात लक्ष देईन मी आणि माझं इंजिनिअरिंग पूर्ण करेन. मी तुम्हाला वचन देतो, वचन देतो.
ठीक आहे, अरे घरी चल, आई बाबा वाट बघतायत तुझे.
पार्थ, अहो पार्थला.
राजेश, सुनबाई, हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पार्थचा जामीन झालेला आहे, त्याला मी समजवलंय. तो पुढे असं कधीही वागणार नाही असा शब्द दिलाय त्यांनी मला.
पण बाबा, पार्थ असा वागेल असं वाटलंच नव्हतं.
तुला काय वाटलं? हा, पार्थच्या शिक्षणाची सोय लावून दिली म्हणजे तुमची कर्तव्य संपली का? महिन्याच्या महिन्याला त्याला पैसे पाठवले म्हणजे त्याचं शिक्षण झालं. हा? अरे तो तिकडे काय करतो, कोणासोबत राहतो, कोणाबरोबर फिरतो हे बघण्याची तुमची जबाबदारी नाही का?
बाबा, अहो पण हे सगळं आम्ही त्याच्या भविष्यासाठीच करतोय ना
सुनबाई, तू तर काहीच बोलू नकोस.
बाबा. अहो
मुलाच्या शिक्षणासाठी गाव सोडून शहरात आलीस ना तू? अगं परवडत नाही तरी सुद्धा नोकरी करतेस तू. पैशाच्या हव्यासापायी दोघं नोकरी करताय, पण तिकडे मुलाकडे कोण लक्ष देणार? त्याच्यावर संस्कार कोण करणार? अरे राजेश, तुझ्या आईने सुद्धा तिन्ही भावंडांना वाढवलंच ना. तिने सुद्धा कष्ट करून घरदार नाती गोती सगळं सांभाळून तुम्हाला मोठं केलंच ना. पण कधी संस्कार कमी पडू दिलेत का तुमच्यावर? पण तू तिचे संस्कार विसरलास. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता यातून बोध घेऊन तुम्ही आपल्या मुलीकडे, पल्लवीकडे तरी लक्ष द्या. तिच्यावर चांगले संस्कार करा.
पाहिलं गणेश भक्तांनो, हो काय ही आजची परिस्थिती उद्भवली आहे. आज आपली कुटुंब व्यवस्थाच धोक्यात आली आहे. नव्याने सुरू झालेल्या या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आजची मुलं आजी आजोबांच्या प्रेमाला पारखी झाली आहेत. आजच्या मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी घरात कोणीच मिळत नाही आणि मग ती एकाकी पडतात, चिडचिड करतात आणि ही मुलं बाहेर जी मिळेल ती वाट शोधतात, मग ती चांगली असो अथवा वाईट.
अशीच मुलं व्यसनाच्या किंवा वासनेच्या मोहाला बळी पडतात. त्यातूनच समाज विघातक कृत्य त्यांच्याकडून घडतात.
आता हेच बघा ना, काल परवा बदलापूर येथे घडलेली अत्याचाराला घरची फुलं म्हणतो, तीच फुलं चुरगळण्याचं काम त्या विकृत प्रवृत्तीच्या नराधमाने केलं. या संस्कारहीन मुलामुळे या अशा घटना वारंवार ऐकायला मिळत आहेत.
आता खरी गरज आहे ती राजमाता जिजाऊ सारख्या मातृत्वाची, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सुपुत्र घडवले. त्यांच्या स्वराज्यात परस्त्रीला माते समान वागणूक होती आणि अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय छाटले जायचे. असं आपल्या शिवरायांचं शासन होतं.
तर चला गणेश भक्तांनो, या साई लीलाच्या गणेशाचरणी प्रतिज्ञा करूया. आम्ही संस्कारक्षम पिढी घडवू आणि भारत मातेचे भविष्य उज्ज्वल करू.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
लाईट लाव.